नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत स्वयंपाकघरातील मिठाच्या डब्यात आपणास ही एक वस्तू लपवून ठेवायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात निवास करते आणि आपल्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर आपण या व्हिडिओत मीठ हे काचेच्याच बरणीत का ठेवले जाते आणि इतर कोणत्याही धातूत का ठेवले जात नाही आणि घरातील सुख समृद्धीसाठी मिठाचे उपयोग आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, मीठ हे आपल्या जेवणाचा आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट लागतो आणि नसेल तर अळणी लागतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते. जीवनाचंही असंच असतं. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो. मिठाला केवळ अन्नशास्त्रातच नाही तर वास्तुशास्त्रातही आगळे वेगळे स्थान देण्यात आलेले आहे. मिठाचे साधे सोपे उपाय करून वास्तुदोष आपण दूर करू शकतो असे वास्तुशास्त्रात सांगितले गेले आहे. मीठ हे समुद्रातून आपणास मिळत असते आणि लक्ष्मीसुद्धा समुद्रातून प्रकट झाल्या होत्या, म्हणून शास्त्रानुसार मीठ हे लक्ष्मीचे भाऊ आहेत. त्याचा वापर योग्य जागी योग्य ठिकाणी केल्यामुळे वैभव लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते. यामुळे वास्तुशास्त्रानुसार मिठाचे अनेक असे शुभ उपाय करून आपण लक्ष्मीला आकर्षित करू शकतो, लक्ष्मीला प्राप्त करू शकतो. चला तर जाणून घेऊया ते कोणते उपाय आहेत. मीठ केवळ अन्नातच उपयुक्त नाही तर त्यामुळे आपल्या घरातील आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होते. वास्तुशास्त्रात याला खूपच महत्त्व देण्यात आलेले आहे. जर योग्य पद्धतीने मिठाचा योग्य ठिकाणी वापर केला तर आपल्या जीवनात अनेक चमत्कार घडून येतात. चला तर मग जाणून घेऊया मिठाचे उपयोग. अनेकदा आपल्या घरातील वातावरण नकारात्मक होते. घरातील नकारात्मक ऊर्जेमुळे कामामध्ये अडथळे निर्माण होतात आणि आपल्या करिअरमध्ये देखील प्रगती होत नाही. आपल्या बाबतीत देखील असंच घडत असेल तर तुम्ही हे मिठाचे उपयोग करून पहा, याचा फायदा आपणास नक्कीच होणार आहे. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढू लागते. या घरगुती उपायामुळे आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडू लागतात. जर आपल्या स्वयंपाकघरामध्ये मिठाचा वेगळा डबा नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर त्याची व्यवस्था करावी लागेल. आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की मिठाचे योग्य उपयोग, स्वयंपाकघरातील मिठाच्या डब्यात कोणती वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन वाढू लागते, लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होऊ लागते. जर हा उपाय योग्य पद्धतीने आणि भक्ती श्रद्धेने केलात तर आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होणार आहेत.
वास्तुशास्त्रानुसार मीठ हे शुद्धीकरणाचे प्रतीक मानले जाते. याचा वापर नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी केला जातो. या उपायाने आपल्या जीवनात लक्ष्मीची कृपा आपणास प्राप्त होते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. मिठाचा वापर आपल्या घरातील आणि जीवनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी केला जातो. अनेक वर्षापासून आपली आजी आणि आई आपली नजर काढण्यासाठी मिठाचा वापर करत असे. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी मिठाचा वापर कसा करायचा आहे? तर मंडळी, स्वयंपाकघरातील आपल्या मिठाच्या डब्यात आपणास 3 लवंगा लपवून ठेवायच्या आहेत. असं केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. कारण वास्तुशास्त्रात मीठ आणि लवंग एकत्र ठेवल्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होते. असं केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. यामुळे घरातील वास्तुदोषसुद्धा दूर होणार आहेत आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होणार आहे. तर मंडळी, आपल्या स्वयंपाकघरातील मिठाचा डबा कधीही संपूर्ण रिकामा होऊ देऊ नका. यामुळे लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते आणि आपल्या घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ शकते. म्हणून कधीही आपल्या स्वयंपाकघरातील मिठाचा डबा रिकामा ठेवू नका. जर स्वयंपाकघरातील मिठाचा डबा रिकामा झाला आणि आपण त्यामध्ये मीठ टाकलं नाही तर आपली आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. म्हणून मिठाचा डबा कधीही रिकामा राहू देऊ नका. शनिवारी आणि मंगळवारी जेव्हाही तुम्ही दही खाता तेव्हा त्यात थोडेसे मीठ नक्कीच टाका. जर तुमच्या कुंडलीत शनी आणि मंगळ दोष असेल किंवा साडेसातीचा प्रभाव आपल्यावर चालू असेल तर हा उपाय केल्याने या दोषातून आपली नक्कीच मुक्तता होते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी फरशी पुसणे शुभ मानले जात नाही. जर आपणास चुकून फरशी पुसावी लागली तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकावी, पण चुकूनही गुरुवारची फरशी पुसताना त्यामध्ये मीठ टाकू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात वाढू लागते. तर मंडळी, गुरुवार वगळता दररोज तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून आंघोळ करा. हा उपाय 21 दिवस सतत केल्यामुळे आपल्या जीवनातील संपूर्ण समस्या संपलेल्या असतील आणि नकारात्मक ऊर्जेपासून आपली मुक्तता नक्कीच होते. गुरुवारी रात्री झोपण्यापूर्वी गंगाजलात 1 चमचा पांढरा मीठ मिसळून ठेवा. हा ग्लास लाल कपड्याने झाकून तुमच्या खोलीत ठेवा. हा ग्लास आपण कोणत्याही कोपऱ्यात ठेवू शकता. दर 15 दिवसांनी पाणी आणि मीठ आपणास बदलायचं आहे.
असं केल्याने जर तुमच्यावर काही दोष किंवा नकारात्मक परिणाम असेल, आपल्या प्रगतीत अडथळे येत असतील, खूप मेहनत करूनही पैसा टिकत नसेल आणि आपल्या घरातील बरकत थांबलेली असेल तर आपण हा उपाय केल्यामुळे आपणास नक्कीच लवकरात लवकर फळाची प्राप्ती होते. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतील आणि पैशाची आवकसुद्धा आपल्या जीवनात वाढत असते. तर मंडळी, आपण आता पाहूया की मिट काचेच्याच बरणीत का ठेवले जाते, इतर कोणत्याही धातूत का ठेवले जात नाही. तर मंडळी, लोखंड आणि स्टील आणि अन्य कुठल्याही धातूच्या भांड्यात मीठ ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह घरामध्ये वाढू लागतो आणि आपण हे मीठ खाल्ल्यामुळे आपल्यावर सुद्धा नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होऊ शकतो. स्टील आणि लोखंड या धातूवर शनीचा प्रभाव असतो. यामुळे शुक्र आणि चंद्रग्रह पीडित होतात. यामुळे आपल्या जीवनात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. तर मंडळी, प्लॅस्टिकमध्ये मीठ ठेवल्याने काय होते? वास्तुशास्त्रानुसार प्लॅस्टिक हे शुभ मानले जात नाही. प्लॅस्टिकमध्ये मीठ ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, कारण प्लॅस्टिक हे अपवित्र मानले जाते. अपवित्र गोष्टीपासून ते बनत असते. म्हणून नेहमी पूजेमध्ये आणि स्वयंपाकरूममधील मिठाकरिता प्लॅस्टिकचा वापर चुकूनही करू नका. बऱ्याच स्त्रिया मीठ प्लॅस्टिकच्याच भरणीत ठेवत असतात, पण हे आपल्यासाठी नकारात्मक ठरू शकते, कारण मिठावर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. जर लक्ष्मीला आकर्षित करायचं असेल तर मीठ हे काचेच्याच भरणीत ठेवलं पाहिजे. म्हणून मीठ नेहमी काचेच्याच भरणीत ठेवलं पाहिजे. काचेवर शुक्रग्रहाचा प्रभाव असतो आणि मिठावर सुद्धा शुक्राचाच प्रभाव आहे. हे मीठ एकत्र ठेवल्यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हर हर महादेव.